महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर बसस्थानकात हातचलाखीची चोरी, आरोपीला 4 तासात अटक. धुळे शहरातील शिरपूर बस स्थानकात प्रवाशांच्या गर्दीचा फायदा घेत हातचलाखीने पैसे चोरणाऱ्या चोरट्यास शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या DB पथकाने अवघ्या 4 तासात जेरबंद केले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी हे शिरपूर ते छत्रपती संभाजीनगर जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना अज्ञात इसमाने त्यांच्या पॅन्टच्या खिशातून 50,000 रुपये चोरले आणि या घटनेनंतर पोलीस पथकाने तपासाची चक्रे वेगाने फिरवली. गुप्त बातमीदाराच्या माहितीनुसार खंडेराव मंदिर परिसरातून राजू पोपट सैंदानी, वयवर्ष 62, राहणार वाघाडी यास ताब्यात घेण्यात आलं आहे. आरोपीकडून 50,000 रुपये रोख हस्तगत करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक 28 जानेवारी रोजी शिरपूर ते संभाजीनगर बस दरम्यान सकाळी 8:30 वाजता एका इसमाच्या खिशातून एका अज्ञात इसमाने 50,000 रुपये चोरी केल्याची तक्रार शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे प्राप्त झाली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने शिरपूर शहर पोलीस स्टेशनतील DB पथक यांनी 4 तासाच्या आतमध्ये सदर गुन्ह्याचा छडा लावलेला असून सदर गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी नामे राजू पोपट सैंदाने यास ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेली 50,000 रुपयाची मुद्देमाल जप्त केलेला आहे.